मध्ये मग एक गाणं म्हणतो आणि एक गाणं पूर्ण म्हणतो बरं का. दोन कडव्यामधलं पहिलं म्हणतो, दोन कडव्यामधलं.
बरं बरं बरं, चालतंय म्हणा.
बघा दादा आले, जय भीम जय संविधान.
हम्म.
बघा दादा, जेवण झालं का तुमचं? घेतला बसायला पाट, नव धोतर वाटी ताट, आतुरली घ्यायला भेट, भीमरायाची रमा पाही वाट, भीमरायाची रमा पाही वाट.
तेव्हा
लावीन धोतर नेसाया, पाट देईन ग बसाया, मनी ग उसळे हर्ष लाट, भीमरायाची रमा पाही वाट, भीमरायाची रमा पाही वाट. अजून का धनी येत नाही, जीवाची घालमेल होई, भरले डोळ्याचे दोन्ही काट, भीमरायाची रमा पाही वाट, भीमरायाची रमा पाही वाट. दुसरं गाणं म्हणतो रामादादाचं.
हम्म हम्म.
वदे रमाई साजने बाई, काय सांगू मी ती नवलाई. मन गहिवरलं फुलून बहरलं, मन गहिवरलं फुलून बहरलं, पतूर आलंय आज येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. गुणी गुणाचा राजा दिनांचा, गुणी गुणाचा राजा दिनांचा, थाटण्या संसार साज येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. गोड गोड ही कानी पडली सुमधुर गवानी, धन्य झाले मी ऐकून सार त्या राजाची राणी. म्हणचाला वाटलं होतं माग, राहू द्या राहू द्या, मी म्हणतो. साखर झालं फळाला आलं, साखर झालं फळाला आलं, सपान वैभवताच येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ.
हम्म.
दुबळ्या संसारात माझ्या पिले कोट्यान कोटी, त्या बाळांना जो जाया समर्थ माझी ओटी. मनी स्फूर्ती पाहून कीर्ती, मन हे मनात लाज येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. आई अशी मी कोटी दिनांची, नशीब माझ थोर ग, त्या घर त्यात पाजिन त्यांना ती मायेची धार ग. दुःखितांच शोषितांच शिरी वाहण्या ओज येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. कुंकू भाळी हे भाग्याच झालं आज धनवान, जरी पोत ही काळ मनाची भाषे मौल्यवान, सांग कस ग वाट अस ग हर्षदातील राज येणार बाई. बॅरिस्टर साहेब माज, गुणी गुणाचा राजा दिनांचा, गुणी गुणाचा राजा दिनांचा, थाटन संसार साज येणार बाई.